राजेश चोफे किंवा साग्यांचे कार्यकुशर आमदार अशोक पवार जोहीदास पवार आमचे दुने सरकारी का, काकासाहेब हरवणे जगन्नाथ शेवाळे प्रवीण गायकवाड संकुश चौफळे अंकुश काकरे नेहरू शेख देवीदत्त निकम विकास रवाजे सुजाता फवा आणि मोठ्या संख्येनं उपस्थित असल्याने आव्हान बंदीवरील बऱ्याच वर्षातून आज मी या ठिकाणी आलो ही जागा अशी आहे की एकेकाळी दोन तीन या ठिकाणी माझी सभा व्हायची 自分な死ぬまであったって、死ぬたにやいそう。どっかにかまかないな。どこにしてじわす、どっちも全て、いや先にしちゃうからな。あれあれあれどこちいぜにしゃあからむりゃあまどかにしてあかれけん。まだおしゃれだな、し <noise> ァ<楽> जसे शेत असतील लहसाहेब सिथे असतील शहीदभाई फठाम असतील किंवा अन्विशे फटा शेत असतील या सगळ्यांनी माझ्यावर काम केलं आणि या मागाचा चेहरा बदलचा कसा येईल या यासंबंधीचा विचार आम्ही लोकांनी केला मुख्य भरण होता तो पाणी आणि पाणी शिर म्हणजे महाराष्ट्रात चर्चा व्हायची की सगळ्यात दुष्काळ कुठे आहे त्या सो शिवमध्ये आज ते शिर्डीमध्ये गे आणि त्याचं कारण मला किंवा सगळ्यांच्या गृहेनं महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री मुख्यमंत्रीमध्ये तीन चार वेळेला काम करण्याची संधी मिळाली माझ्या डोक्यात एक नेहमी विचार असायचा की सगळी जीवाभावाची माणसं आहेत किती वर्ष रोजगार हवीच्या कामाचे जावं ज्याच्या से शेवण्यास एकच जमीन आहे तो दुष्काळभांडला की सरकुटुंब रोजगार झालीच्या कामावर जायचा आणि हे दुखणं आम्हा लोकांना अस्वस्थ करायचं आणि म्हणून ज्या वेळेला अधिकार हातात आणण्याच्या नंतर त्याचा उपयोग योग्य दिशेनं कसा करता येतो त्या त्यादृष्टीनं या ठिकाणी फावलं जाते जिल्हाधिकार असो त्रास कमाल असो इथं चार तर धै असो या सगळ्या गोष्टीला लक्ष दिलं मान्यता दिली काय काय आणि या दिव्याचा या तालुक्याचा प्रश्न बदलला इथे ऊस वाजला कारखानदारी वाजली लोकांचं जीवन बदललं त्याला जोर काहीतरी असली पाहिजे जेव्हा शेती आहे तर करून चालणार नाही आणि मी अनेकदा या ठिकाणी येत असताना जाता येता रांजण गावच्या समोर जी जमीन होती मारडाण होतं ती जमीन माराण मला अस्वस्थ करायची एक दिवशी जात असताना रांजण गावच्या अधिकार माझ्या बाबूसह तिथे होते मी गाडी थांबवली पण त्यांना विचारलं की जमीन समजून त्यांनी सांगितलं असे असे म्हणजे खरेदी करता इतराला तेवढे लोकसभा लगेच देत दोन तीन दिवसांनी अधिकारी घेतले आणि तिथे येऊन एक बैठक घेतली रानराजावला ज्यांच्या जमीन येत त्या सगळ्यांना बोलवलं आणि त्यांना सांगितलं की माझ्या डोक्यात तिथं उद्योगधंदे काढायचे त्यासाठी एम आय डी सी करावं लागेल त्याला जमीन द्याल का लोकांना घ्या हि काही होत नाही म्हणजे काय व्हायचं भाव काय द्यावा लोकांनी सांगितलं एक पाच हजार रुपये द्या म्हणजे एक पाच हजार हा म्हणजे साहेब पाच हजार दिल्याचा असेल ते ने हरकत नाही पाच हजार रुपये द्या माझ्या मी कलेक्टर होते त्यांना सांगितलं ज्यांना जमीन द्यायची आहे त्याची जमीन घ्यायची करा करा आणि एकेरी दहा हजार रुपये देऊन टाका लोकांनी टाळ्या वाजवल्या आणि जमीन दिल्या आज मी जातो या रस्त्याने मला लक्षात येते की कुठून चाललं आहे तेवढे मोठे कारखाने झाले मला माहिती नाही हजारो लोकांना काम मिळालं शहरामध्ये ना शेडू तालुकामध्ये ना इकडं उद्योग आहे दुसऱ्या बाजूने शेती आहे तिसऱ्या बाजूला कारखानदारी आहे सगळं चित्र हे दिवसेंदिवस बदलतं आहे आणि त्याचं महत्त्वाचं कारण विकासाच्या संदर्भात स्वच्छ दृष्टीकोन ठेवून काम करायचा निर्णय घेतल्याच्या नंतर आणि स्थानिक लोकांनी सहकार्य करायचं ठरवल्यानंतर काय होतं याचा उत्सव नमुना जर महाराष्ट्रात कुठे बघायचं असेल तर तो शिव तालुक्यात जाऊन वगावा तर तिथल्या शेतकऱ्यांच्या होतील आणि म्हणून मला अतिशय आनंद आहे की आज या ठिकाणी येतात आम्ही लोक आलो या ठिकाणी निवडणुका आलेल्या आहेत लोकशाहीच्या सगळ्यात सर्वोच्च मंदिर लोकसभा त्याची ही निवडणूक आहे या निवडणुकीमध्ये डॉक्टर कोल्हेंचं सरकार एक उत्तम व्यक्ती तुम्हाला सगळ्यांना उमेदवार म्हणून आम्ही दिला तुम्ही एकदा ठरवले की ठरवता तुम्ही मला स्वतःला एकदा दोनदा तीनदा चारदा वती दिली ते चार ज मतं तुम्ही दिली मला नाही की नव्वद टक्क्यांनी मतं वाढण्याच्यासाठी तुमच्या गावी आलो गावी न येता सुद्धा तुम्ही लोकांनी मतं दिली मला देशाच्या नुकसानीत फासून त्याचा फायदा झाला आज अनेक कामं जी होऊ शकली त्याचं महत्वाचं कारण तुमच्या सगळ्यांचा पाठिंबा आणि तुमच्या हाती नव हातामध्ये आलेली सत्ता आणि त्या सत्तेचा वापर हा तुमच्यासाठी करायचा असतो दोन गोष्टी लक्षात ठेवा लोकसभेमध्ये गेल्याच्या नंतर सत्ता आवश्यकच असते असं नाही सत्ता नसताना सुद्धा काम करता येतं फक्त जागरूक समर्थन म्हणून तुमचा लौकिक झाला पाहिजे आज पुणे जिल्ह्यातून ग्रामीण भागातून दोन खासदार आहेत त्यांचं नाव देशाच्या लोकसेमध्ये दे नेहमी घेतलं ने जातं एक माझी आहे त्यामुळे तिचं नाव सनराव लागेल सुफिया सुरे आणि दुसरे डॉक्टर अमोल कोरे आज लोकसभेमध्ये या दोघांच्या माहिती म्हणजे एक व्यक्ती मुलाला उभी राहिली तर देशाचे प्रधानमंत्री बाहेर फिरत असली तरी ते थांबतात त्यांचं म्हणणं काळ ते ऐकावून घ्यावं असं त्यांना वाचतं आणि त्यांची भाषण त्या ठिकाणी येतात या सगळ्या गोष्टींच्यामुळे तुमच्या प्रश्नाची वांदणी आज त्या ठिकाणी होते आज काही लोक सांगतात की लोकसभे तुम्ही जायचं नुसतं काय उठवलं निधी हा नाव लागतो तर सांगायचं की मला विधानसभा लोकसभा आणि राज्यसभा या तीन ठिकाणी जाऊन आता छप्पन वर्ष झाली आज हिंदुस्थानच्या लोकसभेमध्ये एक माणूस असा नाही आहे की तो सतत छप्पन वर्ष या नेत्याच्या समारोहामध्ये आहे त्या छप्फन वर्षामध्ये मला एकंदरची संधी मिळाली त्या छप्फन वर्षामध्ये मी मनसे मंडळामध्ये वीस बावीस वर्ष असते बाकीच्या तीस बत्तीस वर्षात मी मनसे नव्हतो पण मनशी नव्हतो म्हणून वाहताला निधी मिळत नाही हे खरं नाही जे लोक सांगतात निधी आणण्याच्यासाठी जावं हे काही खरं नाही तुम्ही जावं लागतं भागाचे प्रश्न मांडावे लागतात काही नेते सांगतात की नुसती वाचणं करून मी काही उत्तर नाही पण फायद्या मिळवण्यामध्ये जायचं कसं तिच्या जाऊन तुमचं म्हणणं मांडलं नाही तर ते सभासस्पद घेण्यात आर्थक आहे आणि त्यामुळे जे लोक सांगतात की वाचण्याची काही गरज नाही निधी मिळत नाही मला तुम्हाला एवढंच सांगायचे कुणीही चांगलं काम करणारा जागृत समाज असेल तर लोक नजून त्याचे प्रश्न सहजप्रमाणाने सुचत असतात आणि तेच धमक डॉक्टर कोविंदच्यामध्ये आहे आणि त्यामुळे अशा व्यक्तीला तुम्ही त्या ठिकाणी मोठ्या मताने विजयी केला पाहिजे मी अधिक बोलण्याच्यासाठी आज या ठिकाणी उभा नाही आहे पाच दिवसाने आलो पुन्हा एकदा शांत शांतपणाला मिळेल हा सगळा निवडणुकीचा कार्यक्रम आणखी तीन ते चार असे चालणार आहे तो एकदा संपून द्या मला महाराष्ट्राच्या बाहेरही जायचे तिथेही काही ठरवं आहे ते सगळं केल्याच्या नंतर एकदा शांतपणा नसून आणखी या ठिकाणी काय करता येईल याची चर्चा आपल्या प्रमुख नेत्यांच्यावर करता येईल मी एकच गोष्ट सांगू इच्छितो एक चर्चा माझ्या तर नेहमी असायची आणि तुझी तक्रार असायची की तुम्ही सरकारमध्ये या तालुक्याला कमी संधी दिली म्हणजे तर खरं आहे एक दोनदा माझ्या तर लवभूषण सीत्यांना आम्ही मंत्री केलं होतं गृह खात्याचे मंत्री लवभूषण सीते हे थोडे दिवस होते पण एक तक्रार असायची की आंबलेगाव जुन्या खे खेड आणि शिरून या ठिकाणी नेहमी एक वाद व्हायचा मनसीभर करू आला आणि ते मानसीभर माझ्याकडनं बऱ्याच वेळेला आंबेगावला दिलं गेलं ही वस्तू तिथे आणि ते मी करून करतो आता नेहमीची जी तक्रार असायची शिरूची ती भर आलं की तुम्ही नेहमी आंबेगावचा विचार करता शिरूर मागं राहतं आता एक गोष्ट चांगली झाली आज काय झालं आज आमच्याकडं अंळेगाव इथं आमदार राष्ट्रवादीचे होते जुन्नर इतर राष्ट्रवादीचे आमदार होते खेर इतर राष्ट्रवादीचे आमदार होते शिरूर इतर राष्ट्रवादीचे आमदार होते आता आमलेगाव जुन्नर आणि खेड तिघांनी लक्षात आलं त्यापैकी तिघांनी रस्त्यांमध्ये आता राहिलं जागा म्हणजे म्हणायची लक्षात आलं त्यामुळे त्याची काही काळजी करत होता ज्या पद्धतीनं अशोक काम आहे ज्यावेळेस संधी मिळेल त्यावेळेला शिरू लोक राहणार नाही ही अशी काही गोष्ट होती पण एक गोष्ट एक गोष्ट माझ्या मनात अजून नक्की नाही की शिरूला द्यावं पण कुणाला द्यावं असं मी म्हणतो तर सुधाचाही चाल द्यावं त्याचा शिस्त वाद सोडून द्या पण एकच हे मान्य आहे त्यामुळे नक्कीच तालुक्याला त्या ठिकाणी निर्णय घेण्याचा अधिकार कसा मिळेल तर आज किंवा उद्या ज्यावेळी संधी मिळेल त्यावेळी ती वे, मिळेल तेवढं त्या ठिकाणी थांबतो आणि आपल्या सगळ्यांची रजा घेतो जय हिंद जय महाराष्ट्र